राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू 28ला वारणेत, आमदार डॉ. विनय कोरे. वारणा विविध उद्योग समूहातील महिला सबलीकरणास 50 वर्ष पूर्ण होत असून स्त्री शक्ती महिलांच्या सन्मानाचे औचित्य साधून सुवर्ण महोत्सव सोहळ्यासाठी राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू 28 जुलैला वारणा येथे येणार आहेत. या निमित्ताने वारणेत महिला मेळाव्यासह विविध कार्यक्रमाचे आयोजन केल्याची माहिती आमदार डॉ. विनय कोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. वारणा भगिनी मंडळ ही समूहातील महिला सबलीकरणाच्या उत्कर्षासाठी स्थापन झालेली महिलांची पहिली संस्था आहे. शोभाताई कोरे वारणा पतसंस्थेच्या विस्तारित इमारतीचे भूमिपूजन व सावित्री महिला औद्योगिक संस्थेच्या मिनरल वॉटर प्रकल्पाचे उद्घाटन राष्ट्रपती मुर्मू यांच्या हस्ते होणार आहे. उपलब्ध वेळेनुसार वारणा बाजार, वारणा बाल वाद्यवृंद, कॅडबरी संस्थांनाही त्या भेट देणार आहेत. वारणा शिक्षण संकुलातील शिवनेरी क्रीडांगणावर दुपारी 3च्या सुमारास महिलांचा मेळावा होणार आहे. राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू यांच्यासह राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, केंद्रीय मंत्र्यांसह राज्यातील मंत्री तसेच मुख्य सचिव सुजाता शौनिक, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. Police of India news मीडियासाठी प्रतिनिधी श्री जगदीश शिर्के.